कडेगावात गनचुंबी ताबुतांच्या भेटीचा सोहळा उत्साहाने संपन्न प्यारा प्यारा हमारा देश प्यारा अब एका की करदो पुकारा हिंदू मुस्लिम साथ रहेंगे एकी से सागर पार करेंगे अशी ऐक्याची हाक देत मोहरम साजरा हिंदू मुस्लिम ऐक्याची हाक देत सामाजिक सलोखात जपणारा व उंच ताबूतांसाठी प्रसिद्ध असलेला कडेगाव मोहरमच्या ताबूत भेटीचा दिमागदार व डोळ्यांचे पारणे फिटणारा सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीने थाटात संपन्न झाला हा भेटी सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातून हजारो भाविक आले होते विशेषतः सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर पुणे जिल्ह्यातील भाविकांची मोठी गर्दी होती सांगली जिल्ह्यातील कडेगावात गेली एकशे साठ वर्षापासून मोहरम सणात धार्मिक ऐक्य आणि सामाजिक सलोकात जपण्याचा प्रयत्न केला जात आहे आजही ही परंपरा चालू वर्षीच्या मोहरम सणात दिसून आली बुधवार दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी पारंपरिक पद्धतीने कडेपूर शिवाजीनगर विहापूर सोहोली निमसोड वगैरे गावातील मानकऱ्यांना वाजत गाजत आणण्यात आले त्यानंतर विधिवत मानकऱ्यांच्या हस्ते पूजा अर्चा करून सकाळी वाजता मानाचा सात बही ताबूत उचलण्यात आला येथून भेटी प्रारंभ झाला हा ताबूत वीज बोर्डाजवळ येऊन थांबला तेथे देशपांडे हकीम शेटे यांचे ताबूत येऊन मिळाले हे सर्व ताबूत पाटील चौकात आणण्यात आले त्यानंतर बागवान अत्तार शेटे आणि अन्य उंच ताबूत मानाप्रमाणे उचलण्यात आले त्यानंतर हे सर्व ताबूत पाटील चौकात आणण्यात आले त्यानंतर पाटील यांचा भव्य मोठा आकर्षक ताबूत उचलण्यात आला आणि सातभाई पाटील बागवान अत्तार हकीम देशपांडे या उंच ताबूतांच्या प्रथम भेटी साडे अकरा वाजता संपन्न झाल्या या भेटी म्हणजे राम भरताची भेट म्हणून लोकांनी आकाशात फेटे टोप्या उंचावून उन त्यांचे स्वागत केले आणि भेटी सोहळ्याचा आनंद लुटला त्यानंतर हे सर्व ताबूत मानाप्रमाणे वाजत गाजत मुख्य भेटीच्या ठिकाणी सुरेश बाबा देशमुख चौक मोहरम मैदानकडे कडे निघाले यावेळी इमाम हुसेन जिंदाबाद मौला अली जिंदाबाद धुला धुला अशा घोषणा देण्यात येत होत्या यावेळी वाटेत तांबोळी व वा अन्य ताबूत सहभागी झाले त्यानंतर माईनकर यांचा उंच ताबूत उचलण्यात आला त्यानंतर मानकरांमार्फत इनामदार व सुतार यांचे उंच आकर्षक ताबूत आणले गेले सर्व ताबूत मानाप्रमाणे सुरेश बाबत देशमुख चौक मोहरम मैदान या ठिकाणी एकत्र केले गेले त्या ठिकाणी भारत देश प्यारा प्यारा हमारा देश आमचा घुमू जय जयकार हमारा प्यारा अब एकाकी कर दो पुकारा हिंदू मुस्लिम साथ रहेंगे एकी से सागर पार करेंगे अशी ऐक्याची हाक देत राष्ट्रीय एकात्मतेची गाणी म्हणण्यात आली त्यानंतर हिंदू मानकऱ्यांकडून मसूद माता ताबूत पंजे बारा इनाम पंजे मानकऱ्यांमार्फत आणण्यात आल्यावर मुख्य भेटी सोहळा सुरू झाला या ठिकाणी मानाप्रमाणे ठरलेल्या पारंपरिक पद्धतीने भेटीचा सोहळा संपन्न झाला त्यानंतर सर्व ताबूत आपापल्या पद्धतीने मार्गस्थ झाले दुपारी अडीच वाजता भेटी सोहळा आठवून सर्व ताबूत आपल्या जागी येऊन बसले दरम्यान सकाळी सात वाजल्यापासून कराड विटा सातारा सांगली कोल्हापूर पुणे मुंबई यासह कर्नाटकातून लोक मिळेल त्या वाहनाने कडेगावला येत होते गावातील रस्ते गल्ली बोळ अबला वृद्धांनी गजबजून गेले होते तसेच महिलांनी व युवकांचा भरणा मोठ्या प्रमाणात होता मान्यवरांसाठी खास स्टेज उभारण्यात आला होता यावेळी नगरपंचायतीकडून मान्यवरांचा सत्कार करण्यात आला यावेळी खासदार विशाल पाटील माजी आमदार मोहनराव कदम माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम आमदार अरुण लाड माजी आमदार पृथ्वीराज देशमुख युवा नेते जितेश कदम विश्वसंग्राम फाउंडेशनचे संस्थापक विश्वतेज देशमुख प्रांताधिकारी रंजित भोसले तहसीलदार अजित शेलार उल्हासनगर महापालिकेचे उपायुक्त जमीर लेंगरेकर नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष सर्व सभापती नगरसेवक सर्व ताबूत मालक व मानकरी शुक्रवार पेठ बुधवार पेठ मेलचे मसूद मसुदमाता बारा इमाम पंजेचे मानकरी यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते